तर मित्रांनो, रेल्वेमध्ये मेगा भरती सुरू आहे. रेल्वेत तब्बल बत्तीस हजार पेक्षा जास्त जे काही पद आहेत त्या पदांसाठी ही जी काही भरती सुरू झाली आहे. तर या भरतीची जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेची अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भरतीच्या प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनंच या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती शिकाऊ उमेदवारांसाठी आहे, लक्षात घ्या. आणि संपूर्ण जे काही भरतीची काही माहिती आहे ती तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आर आर बी ग्रुप डी भरतीसाठी अर्ज प्रक्रिया तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. भरतीद्वारे जवळजवळ जसे की बत्तीस हजार चारशे अडतीस रिक्त पद या ठिकाणी भरली जाणार आहेत. आता यामध्ये तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की कोणत्या पदांसाठी ही भरती होणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या की तुम्हाला सांगतो की या भरती अंतर्गत विविध रेल्वेमधील जे काही झोन असतात त्यामध्ये अभियांत्रिकी झोन असेल किंवा यांत्रिकी, त्यानंतर इलेक्ट्रिकल, वाहतूक आणि त्यानंतर सिग्नल किंवा दूरसंचार यासारख्या विभागामध्ये ही जी काही भरती ही केली जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की पात्रता आणि निकष काय आहेत या रेल्वे भरतीसाठी. तर लक्षात घ्या की आर आर बी ग्रुप डी रिक्त पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना पुढील प्रमाणे शैक्षणिक पात्रता पूर्ण करणं आवश्यक आहे. तर कोणत्या प्रकारची जी काही शैक्षणिक पात्रता आहे ते आपण जाणून घेऊया. तर लक्षात घ्या की मान्यता प्राप्त बोर्डातून मान्यता प्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण किंवा N C V T, S C V T मान्यता प्राप्त संस्थेकडनं या ठिकाणी जसं की I T I प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर की उमेदवार जो असेल त्या उमेदवाराचं जे काही वय ते अठरा ते छत्तीस वर्ष वयोगटातील उमेदवारच या ठिकाणी पात्र असणार आहे. तर लक्षात घ्या. त्यानंतर जसं की ओबीसी उमेदवारांसाठी वयोमर्यादेमध्ये जसं की या वयोमर्यादेत तीन वर्ष वर्षाची जी काही आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या उमेदवारांसाठी पाच वर्षाची जी काही सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. तर ज्याप्रमाणे जसं की निकष आणि पात्रता आपण पाहून घेतली, तर त्याचबरोबर अर्जाची जी काही शुल्क सुद्धा या ठिकाणी लागणार आहे तर ती कशा प्रकारे लागणार आहे त्यावरती सुद्धा आपण एक नजर टाकूया. तर लक्षात घ्या की सर्वसामान्य श्रेणीतील उमेदवारांसाठी या ठिकाणी पाचशे रुपये शुल्क असेल. तर त्यामध्ये सीबीटी मध्ये उपस्थित राहिल्यास लागू बँक शुल्क वजा केल्यानंतर चारशे रुपये परत केले जातील. त्यानंतर पीडब्ल्यूबीडी महिला, ट्रान्सजेंडर, माजी सैनिक उमेदवार आणि एस सी एस टी अल्पसंख्याक समुदाय, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी जे अर्ज शुल्क आहे ते अडीचशे रुपये आहे. अर्ज शुल्क जे आहे ते आपल्याला फक्त आणि फक्त इंटरनेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड, त्याचबरोबर युपीआय इत्यादीद्वारे भरता येईल. तर या रेल्वे भरतीमध्ये अर्ज कसा करायचा तर जाणून घ्या. काही स्टेप आहेत, त्या स्टेप अनुसार आपल्याला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर त्यामध्ये स्टेप नंबर वन, जसं की स्टेप नंबर एक अशी आहे की तुम्हाला आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. त्यानंतर स्टेप नंबर दोन, मुख्य पृष्ठावर या ठिकाणी सीईएन सेन क्रमांक आठ दोन हजार चोवीस अंतर्गत आर आर बी भरतीसाठी अर्ज करण्यासाठी जी काही लिंक आहे त्या लिंकवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेप नंबर तीन, लॉग इन आणि सबमिट करण्यासाठी तुमचे तुमची जी काही क्रेडेन्शियल्स एंटर या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर स्टेप नंबर चार, की अर्ज भरा. त्यानंतर अर्ज अर्जाची जी काही फी भरा आणि आवश्यक कागदपत्र या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर स्टेप नंबर पाच, लक्षात घ्या, स्टेप नंबर पाच पुष्टीकरण, त्याचबरोबर पृष्ठ सबमिट करा आणि डाउनलोड करा. त्याचबरोबर असं की भविष्यातील संदर्भातील जे काही पुष्टीकरण पृष्ठाची जी काही प्रिंट आहे ती तुमच्याजवळ ठेवा, प्रिंट आउट काढू शकता तुम्ही काही पुढे काही गरज वगैरे लागली तर. तर त्यानंतर लक्षात घ्या की स्टेप नंबर सहा, अधिक संबंधित माहितीसाठी उमेदवारांना तपशिलावर अधिक सूचना जसे की पाहण्याचा जो काही सल्ला या ठिकाणी दिला जातो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे या रेल्वे भरतीमध्ये अर्ज करू शकता आणि त्याचबरोबर नोकरी मिळवू शकता. अनेकांना या रेल्वे विभागामध्ये नोकरी मिळवायची जी काही स्वप्न आहेत किंवा जी काही आवड आहे या क्षेत्रात काम करायची, ते स्वप्न या ठिकाणी त्यांचं पूर्ण होणार आहे या भरतीमध्ये. तर लवकरात लवकर अर्ज करा आणि त्याचबरोबर जे काही एक्झाम वगैरे असतील, जी काही भरती प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेला पूर्ण करा आणि आपली नोकरी मिळवा. त्याचबरोबर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.